नमस्कार, Swad Kitchenमध्ये आपल्या स्वागत सर्वांचं स्वागत आहे. आज आपण रानामध्ये भरीत आणि भाकरी बनवणार आहोत. त्यासाठी मी ही चूल पेटवलेली आहे. आता मी भाकरी बनवणार आहे. मस्तपैकी आपली आता चुलीवरची भाकरी तयार होणार आहे. त्याच्यासोबत आपण भरीत देखील बनवणार आहोत. मस्त खमंग अशी खरपूस आपली चुलीवरची भाकर तयार आहे. आता
तेल दे ना अजून तिथं हे.
आपण आता भरतासाठी आरामध्ये असे तेल लावून वांगे ठेवलेले आहेत, ते छान भाजून घ्यायचे आपल्याला.
दोन गुंडे दोन झाले.
आणि इकडे आपण खिचडीसाठी फोडणी पण करत आहोत, म्हणजे खिचडी, भाकरी आणि भरीत.
पाणी.
छानपैकी आपली खिचडीची पण फोडणी तयार होत आहे आता. आणि खाली आरामध्ये छान वांगे पण भाजले जात आहेत. मस्त खरपूस असे वांगे तयार करून घेऊया आपण. आता यात हळद, मीठ, तिखट सगळा मसाला चाललाय आपल्या खिचडीमध्ये. आता मस्त आपली खमंगाची चुलीवरची खिचडी तयार होते.
लाव का मग?
हे भरतासाठी आपल्या चुलीमध्ये छान आपल्याला वांगे असे खरपूस छान भाजून घेतलेले आहेत. आता मी ह्याच्यावरची वरची साल काढून घेणार आहे. त्यासाठी मी तिखट, मीठ, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि हे फोडणीचं तेल घेतलेलं आहे. आणि आपण आता खमंग असं भरीत तयार करूया. मी हे साल काढून घेते आता. थोडं ना हे मस्त अशी आपल्याला साल काढून घ्यायची. बघा तुम्ही किती छान असं खरपूस मस्त चुलीवर भाजून घेतलेलं वांग आहे आपलं. छान आपले आता हे मी वांगे काढून घेतलेले आहे. आता चांगलं याला हाताने कुस्करून घ्यायचंय. छान मऊ शिजलेले आहेत वांगे. चुलीवरचं खमंग असं भरीत तयार व्हायला आपलं. छान आता हे मी आपलं भरीत कुस्करून घेतलेलं आहे. यात घालून घ्यायचं आपल्याला आता चवीनुसार मीठ, तिखट, कोथिंबीर आणि हा एकदम बारीक चिरून घेतलेला कच्चा असा कांदा. मस्त खमंग भरीत तयार झालेले आता तुम्ही बघा, चुलीवरची भाकरी, भरीत आणि खमंग अशी खिचडी, ज्यात की आपण सगळ्या भाज्या मिक्स केलेल्या आहेत. आता ह्या सगळ्या ह्याला आपल्याला हे फोडणीचं तेल मिक्स करून घ्यायचं आहे.
त्याच्यातच घाल की ग सगळं.
मस्त कट कर. इकडं आपलं भरीत तयार झालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता इकडं आपली खिचडी सुद्धा मस्त अशी खमंग वाफ आलेली आहे आणि तयार पण झालेली आहे, चांगली शिजत आलेली आहे. आता एक थोडीशी वाफ झाली की खिचडी पण तयार होईल. हे मोठं मोठं असं दाण्याचं कूट आहे, ते पण शेवटी आपण ह्या भरतामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. बस मस्त खमंग पण खिचडी तयार झाली आहे. आता आपण ताट पण वाढायला घेतलेले आहे, ताट पण तयार झालेलं आहे. पाहू शकता आपलं मस्त तव्यावर तव्यावरची भाकरी, खिचडी आणि हे आपलं वांग्याचं भरीत छानपैकी ताट तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या भाकरीसुद्धा मस्त झालेलं आहे आणि हे आपलं वांग्याचं भरीत आज आपण शेतामध्ये बनवलेलं आहे. हे मी माझ्या मैत्रिणीच्या शेतात आलेली आहे. तिच्या शेतात बसून आपण चुलीवरती हा सगळा स्वयंपाक केलेला आहे. अशाच साध्या सोप्या रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडलं असेल तर बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. तयार आहे आपली रानातली थाली.